माझं नाव मनीषा. माझ्या आईवडिलांचं अपघातात निधन झालं. त्यावेळी माझा धाकटा भाऊ अमोल तेरा वर्षांचा होता. तो छोटी मोठी कामं करून मला शिकवायला लागला. त्यावेळी माझे काका काकी त्याला म्हणाले, तुझ्या बहिणीला शिकवण्यापेक्षा तू स्वतः शिक, तिला शिकवून काहीच फायदा नाही. पण भावाने त्यांचं काहीच ऐकलं नाही आणि मला शिकवायला लागला. असं करता करता मी युनिव्हर्सिटीमध्ये पोहोचले आणि माझा भाऊ मोलमजुरी करून माझ्या शिक्षणाचा खर्च उचलायला लागला. मला स्कॉलरशिप मिळाली आणि पुढच्या शिक्षणासाठी मी अमेरिकेला गेले. तिथेच मी एका मुलाशी लग्न केलं. मी पैसा कमवायला लागले आणि स्वतःच्या भावाला विसरून गेले. अशीच खूप वर्षे निघून गेली. मग एक दिवस मी माझी काही कागदपत्र आणण्यासाठी भारतात परत आले आणि जेव्हा घरी गेले तेव्हा तिथले दृश्य बघून मी बघतच राहिले. कारण अमोल मला प्रश्न विचारत म्हणाला, ताई, तुला फी भरायला किती पैसे हवे आहेत? तसं मी त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं तर त्याच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. तो घामाने पूर्णपणे भिजला होता. दुपारचं जेवण करायला तो घरी आला होता. मला माझ्या फीबद्दल विचारत होता. मी म्हणाले, मला अजून दोन हजार रुपये हवे आहेत. माझं बोलणं ऐकून तो म्हणाला, ठीक आहे ताई, मी तुला दोन दिवसात दोन हजारांची जुळवणी करून देतो. मला माझ्या भावावर खूप प्रेम येत होतं. तो मला शिकवण्यासाठी खूप मेहनत करत होता. माझं शिक्षण पूर्ण झालं आणि मला एखादी नोकरी मिळाली की मी माझ्या भावाला एवढं कष्ट करून देणार नाही, असा मनात विचार करत मी अमोलला जेवायला वाढलं. जेवण झाल्यानंतर तो परत कामावर गेला. पण कामावर जाता जाता त्याला माझ्या काकाने थांबवलं आणि म्हणाले, अमोल बाळा, आत्ता कुठे निघाला आहेस? दुपारची वेळ आहे, थोडासा आराम करायचा होता. अमोल म्हणाला, काका, यावेळी शाळेची सुट्टी झालेली असते, मुलांची दुकानात खूप गर्दी झालेली असते, आत्ताच माझी खूप कमाई होते, त्यामुळे मी निघालो आहे. ताईच्या फीसाठी अजून दोन हजार रुपये कमी आहेत आणि मला ते दोन दिवसात जमा करायचे आहेत. काकांनी हो म्हणून मान हलवली. माझी काकी दारात उभं राहून त्या दोघांचं बोलणं ऐकत होती. काकी त्याला म्हणाली, अमोल, तू स्वतः शिकायचं सोडून बहिणीच्या शिक्षणावर एवढा खर्च का करत आहेस? अरे, मुली तर अशा पण दिल्या घरच्या असतात. एक दिवस लग्न करून तिच्या घरी निघून जाईल. तू बघत राहा, ज्या दिवशी तिचं शिक्षण पूर्ण होईल आणि तिला चांगली नोकरी लागेल तेव्हा ती तुला विसरून जाईल. ती तिच्या संसारात मुलाबाळात हरवून जाईल. त्यापेक्षा तू स्वतः शिक. तू जेवढी मेहनत करत आहेस त्यात तुझा स्वतःचा शिक्षणाचा खर्च आरामात निघेल. तू मनीषाची काळजी करू नकोस. आम्ही तिच्यासाठी एखादं चांगलं स्थळ बघतो आणि तिचं लग्न लावून देतो. सगळे पाहुणे मिळून तिच्या लग्नाचा खर्च उचलू. ती आमच्या सगळ्यांची मुलगी आहे.
अमोल म्हणाला, नको काकी, मी शिकलो काय किंवा ताई शिकली काय, गोष्ट एकच आहे. मला असं वाटत नाही की बाबा गेल्यानंतर तिला कुठल्या गोष्टीची कमी पडावी. बाबांनी तिला चांगलं शिक्षण देण्याचं स्वप्न बघितलं होतं आणि त्यांचं हे स्वप्न मी पूर्ण करणार आहे. अमोल त्याच्या काकीला म्हणाला आणि कामावर निघून गेला. ते दोघं घरात गेले. आमची परिस्थिती पहिल्यापासून अशी नव्हती. आई बाबा गेल्यानंतर अशी झाली होती. माझे बाबा एका सरकारी ऑफिसमध्ये छोटेसे क्लर्क होते, पण घराचा खर्च व्यवस्थित भागत होता, कारण आई पण घरात बसून कपडे शिवायचं काम करत होती. ती बाबांना घर खर्चात हातभार लावत होती. आम्ही दोघं भाऊ बहीण शिकत होतो. आम्हाला शिकून आयुष्यात खूप मोठं व्हायचं होतं आणि त्यासाठी आमच्या आई बाबा आम्हाला पूर्ण सपोर्ट करत होते. पण जेव्हा आई बाबा एका अपघातात आम्हाला सोडून गेले तेव्हा आमचे दोन्ही हात मोकळे राहिले. आमच्याजवळ काहीच उरलं नाही. खाण्यापिण्याचे पण वांदे झाले होते. तेव्हा अमोलने त्याची शाळा सोडली आणि मोलमजुरी करायला लागला. मी पण कॉलेजचं शिक्षण सोडून घरात बसले आणि प्रयत्न करायला लागले की शिवण क्लास पूर्ण करून आईसारखे घरात कपडे शिवायचं काम सुरू करेन, म्हणजे त्याला घर खर्चात थोडीशी मदत मिळेल, त्याच्या खांद्यावरचं ओझं जरा कमी होईल. अमोल म्हणाला, ताई, तुला कॉलेज सोडायची काहीच गरज नाही. मी आहे ना, तुला काळजी करायची गरज नाही. तू फक्त तुझ्या शिक्षणावर लक्ष दे, चांगल्या मार्कनी पास हो. मला शिकायची खूप आवड होती. मला कॉलेज सोडायची अजिबात इच्छा नव्हती, पण माझा नाईलाज होता. अमोल बोलल्यामुळे माझ्या मनात थोडी शांती मिळाली. मी खूप खुश झाले. अमोल म्हणाला, ताई, मी दोन तीन जागेवर काम करेन. त्यातून मिळालेल्या पैशातून आपण अर्धा घर खर्च भागवू आणि उरलेल्या पैशातून तुझ्या शिक्षणाचा खर्च भागवू. आणि जर घर खर्चाचे पैसे संपले तरी पण आपण तुझ्या शिक्षणासाठी ठेवलेल्या पैशांना हात लावायचा नाही. अशा पद्धतीने तो मेहनत करायला लागला आणि मी शिकायला लागले. मी खूप हुशार होते, त्यामुळे चांगल्या मार्क्सनी पास होत कॉलेजमध्ये पोहोचले. कॉलेजमध्ये मला स्कॉलरशिप मिळाली. त्यातून मी बाहेर अमेरिकेत जाऊन माझं पुढचं शिक्षण पूर्ण करू शकत होते. माझी सगळी स्वप्न पूर्ण करू शकत होते. त्यासाठी आईचे काही दागिने होते. अशा कठीण काळात ते माझे उपयोगी पडले. अमोलने ते दागिने विकून मला अमेरिकेत शिकायला पाठवायचा निर्णय घेतला. त्यावेळी तो फक्त वीस वर्षांचा होता, पण एवढा मोठा झाला होता की त्याचे विचार, वागणं बघून तो तीस वर्षाचा वाटत होता. तो लहान वयातच खूप मोठा आणि समजूतदार झाला होता. तो प्रत्येक वेळी पैसे कसे वाचवता येतील याचा विचार करत असायचा आणि ते पण माझ्या शिक्षणासाठी. मला त्याच्याकडे बघून त्याच्यावर खूप प्रेम यायचं. मी विचार करायचे की मला पण त्याची थोडीशी मदत करता आली असती तर बरं झालं असतं.
आता माझं शिक्षण पूर्ण व्हायला थोडीच वर्ष राहिली होती. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला नोकरी करून भावाच्या खांद्यावरचं ओझं कमी करायचं होतं. मी रडत मनात नसताना भारत सोडून अमेरिकेत शिकायला गेले. तिथं गेल्यावर खूप मेहनत केली, शिक्षण पूर्ण केलं आणि नोकरी शोधायला लागली. मी खूप जागेवर इंटरव्ह्यू दिले, पण काहीच उपयोग झाला नाही. मी हॉटेलमध्ये वेटरचं काम करून माझा खर्च भागवत होते. मग एक दिवस नशिबाने माझी साथ दिली आणि मला नोकरी मिळाली. आयुष्यात आनंद यायला सुरुवात झाली. मला पगार पण चांगला होता. मी माझा सगळा खर्च भागवून बचत पण करायला लागले. मला माझ्यासोबत वेटरचे काम करत असलेल्या मुलाशी, जो माझ्याचबरोबर शिकत होता, त्याच्याशी प्रेम झालं. तो मला माझ्या कामात मदत करायचा. त्याने एक दिवस मला लग्नासाठी मागणी घातली आणि मग आम्ही दोघांनी लग्न करायचा निर्णय घेतला. पण लग्नाच्या अगोदर आम्हाला दोघांना व्यवस्थित सेटल व्हायचं होतं. त्याने पण नोकरी शोधायला सुरुवात केली आणि माझ्या मागून महिन्यातच त्याला माझ्यापेक्षा चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. त्याने एक फ्लॅट भाड्याने घेतला. आम्ही दोघांनी लग्न केलं आणि लग्नानंतर आम्ही दोघं तिथंच राहायला लागलो. तिथेच सेटल झालो. मी माझ्या आयुष्यात एव सुखात एवढी व्यस्त झाले की मला अमोलची आठवणच राहिली नाही. मी त्याला पूर्णपणे विसरून गेले. माझ्या लक्षातच राहिलं नाही की भारतात माझा एक लहान भाऊ राहतो. त्यानं मला शिकवण्यासाठी स्वतःचं शिक्षण सोडून मोलमजुरी करून मला शिकवायला मदत केली. त्याने लहान वयातच काम करायला सुरुवात केली. त्याने त्याचं सगळं आयुष्य माझ्या नावावर केलं होतं. माझ्यासाठी त्याने त्याचं शिक्षण सोडलं होतं. त्याला माझ्यापेक्षा शिकण्याची खूप जास्त आवड होती. तो खूप हुशार आणि समजूतदार होता. मी त्याने केलेला त्याग सगळं काही विसरून गेलो होतो आणि स्वार्थी मनाने फक्त माझा आणि माझ्या नवऱ्याच्या आनंदाचा विचार करायला लागले. मी आणि माझा नवरा राकेश एकमेकांच्या सोबत खूप खुश होतो. दिवस पुढे जायला लागले. राकेशला प्रमोशन मिळायला लागली. तो पहिलेपेक्षा जास्त पैसा कमवायला लागला. एक दिवस राकेश मला म्हणाला, मनीषा, तुझी इच्छा असेल तर तू नोकरी सोडून घरात आरामात राहू शकतेस. मी तुझा खर्च उचलू शकतो. त्याचं बोलणं ऐकून मी खुश झाले, पण मी माझ्या मर्जीने माझ्या आनंदासाठी नोकरी करत होते. राकेश रोज तासन तास त्याच्या भावा बहिणीशी फोनवर गप्पा मारत असायचा. त्यांच्यासाठी गिफ्ट पाठवत असायचा. त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत होता. पण त्याच्याकडे बघूनसुद्धा मला एकदा पण माझ्या लहान भावाची अमोलची आठवण आली नाही. ना त्याच्या इच्छांची आणि नाही त्याच्याशी फोनवर बोलण्याची.
तरी अमोलला माझ्या काका काकूने कितीतरी वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता की बहिणीला शिकवण्यापेक्षा तू तुझ्या स्वतःच्या शिक्षणावर लक्ष दे, पण त्याने स्वतःवर कधीच लक्ष दिलं नाही आणि मी एवढी स्वार्थी झाली की कधीच त्याच्याबद्दल विचार केला नाही. वर्ष अशीच निघून गेली. मी एका मुलाची आई झाली. राकेश खूप खुश होता. तो मला म्हणाला, मनीषा, तू नोकरी सोडून दे आणि घरात राहून आपल्या मुलाची काळजी घे. मी तुला कुठल्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही. तरी पण मी नोकरी सोडली नाही. मी माझ्या मुलाला सांभाळायला आया ठेवली. राकेश कितीतरी वेळा भारतात त्याच्या कुटुंबाला भेटायला आले होते. मला पण सोबत यायला बोलायचे, पण मी त्यांना प्रत्येक वेळी नकार दिला. आता माझा मुलगा प्रतीक शाळेत जायला लागला होता. मला अमेरिका सोडायची इच्छा होत नव्हती. मला तिथल्या ऐशोआरामाची सवय लागली होती आणि भारतातल्या परिस्थितीची कल्पना जरी केली तरी माझं मन धस्स होत असायचं. मी तिथली गरिबी अनुभवली होती, त्यात राहिले होते. आता तिथल्या गरिबीचा विचार करून माझ्या मनात भीती वाटायची. म्हणून मी राकेशला सरळ भारतात जायला नकार द्यायचे. म्हणायचे, तुला जायचं असेल तर तू जा, माझ्यावर तिकडे यायला जबरदस्ती करू नको. माझं बोलणं ऐकून राकेश हैराण व्हायचा आणि म्हणायचा, मनीषा, भारतात तुझं कोणीच नाही का? आई वडील, भाऊ बहीण किंवा कुठला पाहुणा? त्याला तुला भेटायची इच्छा होत नाही का? त्याची आठवण येत नाही का? मी नाही म्हणून मान हलवायचे आणि म्हणायचे, मी कुणासाठी सुद्धा अमेरिका सोडणार नाही. तिथले वातावरण माझ्या मुलासाठी धोक्याचं ठरू शकतं. माझं बोलणं ऐकून राकेश हसायला लागला आणि म्हणाला, मी मुलासाठी सगळं घरदार सोडणारी आई पहिल्यांदा बघितली आहे. सगळी नाती विसरली आहेस. जर आपण आपल्या मुलाला बाहेरचं जग, दुनियादारी शिकवली नाही तर तो घरातच बंद होऊन राहील. त्याला बाहेर निघू दे, दुनिया बघू दे. नवऱ्याचं बोलणं ऐकून मी त्याच्याशी भांडायला लागले. म्हणायचे, माझा मुलगा अजून लहान आहे आणि तुम्ही त्याला दुनियादारी शिकवायचे बोलत आहात. आपण दोघं मिळून त्याला सांभाळू. माझं बोलणं ऐकून तो गप्प व्हायचा आणि एकटाच भारतात त्याच्या कुटुंबाला भेटायला यायचा. काही वर्षांनी मला माझ्या काही महत्त्वाच्या कागदपत्रांची गरज पडली. माझ्या मुलाचे कागदपत्र पण अपूर्ण होती आणि माझी पण अपूर्ण होती. मला ते कागदपत्र फक्त माझ्या घरी गेल्यानंतरच मिळणार होती. मी कितीतरी वर्ष अमोल आणि काका-काकींशी संपर्क केला नव्हता, त्यामुळे त्यांचा नंबर माझ्याजवळ नव्हता आणि त्यांच्याशी संपर्क करण्याचा दुसरा कुठलाच मार्ग नव्हता.
त्यामुळे मी नाईलाजाने भारतात परत आले आणि माझ्या घरी आले. राकेशला पण माझ्यासोबत यायचं होतं, पण त्याला सुट्टी मिळाली नाही, कारण तो दोन महिन्या अगोदरच भारतातून एक महिन्याची सुट्टी घेऊन भारतात आला होता. मी माझ्या घरी गावात आले. तिथलं दृश्य बघून मी हैराण झाले, कारण सगळं काही बदललं होतं. छोटी छोटी मातीची घरं आता पक्की सिमेंटमध्ये बांधलेली होती. नवनवीन दुकानं झाली होती. जुनी माझ्या ओळखीचे मला कोणीच दिसत नव्हतं. सगळे नवीन चेहरे दिसत होते. मी माझ्या मोठ्या गाडीत बसून इकडे तिकडे बघत माझ्या भावाच्या घराकडे निघाले होते. जशी गाडी घराच्या जवळ गेली, मला माझा भूतकाळ आठवायला लागला. काही आनंदाचे क्षण जे मी माझ्या आईवडिलांच्या सोबत घालवले होते आणि काही दुःखाचे क्षण आठवले. माझे डोळे भरून आले होते. भारतात गावी परत येऊन मी गावातली पहिली मनीषा बनले होते. अमेरिकेत राहून मी जे माझे व्यक्तिमत्व बनवलं होते ते काही क्षणात गायब झालं होतं. आता मी अमेरिकेत राहणारी मॅडम नव्हती, तर गावातली मनीषा बनले होते. माझ्या घराचं दार उघडं होतं, पण मला जरा ते बदलल्यासारखं वाटलं. मी माझ्या मेंदूवर जोर देऊन आठवायचा प्रयत्न केला की माझं घर कसं होतं, पण मला ते पूर्णपणे आठवत नव्हतं. हो, फक्त एवढंच लक्षात होतं की माझ्या घराच्या भिंती सिमेंटच्या होत्या आणि अंगणात फुलांची झाडं होती, पण आता त्या जागेवर मार्बल फरशी बसवली होती. मी घराच्या आत गेले. घरात जाताच समोरचे दृश्य बघून माझा पाय थरथर कापायला लागला. माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसत नव्हता. मला असं वाटलं की आभाळ माझ्या डोक्यावर येऊन पडलं आहे. कुठे ना कुठे माझं आतलं मन मला खात असायचं की मी माझ्या भावासोबत खूप चुकीचं केलं होतं. त्याने माझ्यासाठी त्याचं लहानपण त्यागलं होतं आणि त्याच्या जीवनातले आनंदाचे क्षण बर्बाद केले होते. ते दिवस जे त्याच्यासाठी शिकण्याचे होते, स्वतःसाठी काहीतरी करायचे होते, ते त्याने माझ्यासाठी काबाड कष्ट करण्यात घालवले होते. पण मी कधीच त्या विचारांना माझ्या मनात जास्त वाढू दिलं नाही. पण आज जेव्हा मी माझ्या वडिलांच्या घरी परत आले तेव्हा तिथली प्रत्येक वस्तू मला भूतकाळाचा आरसा दाखवत होती. मी तडफडून उठले आणि कानांवर हात ठेवून जोरात ओरडले. जुन्या आठवणी माझ्या डोक्यात अशा उठत होत्या जणू मोकळ्या भांड्यात दगड ठेवून ते जोरजोरात हलवले जाऊन त्याचा जो आवाज होतो तसा आवाज माझ्या डोक्यात घुमत होता. थोड्या वेळानंतर कुणीतरी माझ्या पायाला स्पर्श केल्याचा भास झाला. मी डोळे उघडून बघितले तर समोर एक लहान बाळ माझ्या पायाला पकडून उभं राहिलं होतं. तो माझ्या तोंडाकडे बघत होता आणि अचानक मला म्हणाला, आत्या तू आलीस? तो मुलगा जोरजोरात ओरडत म्हणाला, पप्पा पप्पा तुम्ही नेहमी बोलत होता ना की आत्या एक दिवस नक्की परत येईल, आणि बघा पप्पा, आत्या आज खरंच आपल्या घरी आली आहे. असं म्हणत तो आतल्या खोलीत पळत गेला.
मी हळूहळू पाय उचलत त्याच्या मागे गेली तर बाहेरच्यापेक्षा आतला सुंदर नजारा बघून माझे डोळे मोठे झाले. घरातली प्रत्येक गोष्ट खूप महाग होती. सगळे बघून घरातल्या लोकांच्या संपत्तीचा अंदाज येत होता. मी पुढे गेले तर एक तरुण आणि स्मार्ट मुलगा सोफ्यावर बसलेला दिसला. तो पण माझ्याकडे बघत होता. मला बघून उठून उभा राहिला. त्याने मला ओळखण्यात एक क्षण पण घालवला नाही. तो दुसरा तिसरा कोणी नसून माझा लहान भाऊ अमोल होता. मी लगेच पुढे गेले आणि त्याला मिठी मारली. मी जोरजोरात रडत होते आणि त्याची सारखी सारखी माफी मागत म्हणाले, अमोल मला माफ कर. मी तुझ्याबद्दल कधीच विचार केला नाही. मी तुला विसरून गेले. मी माझ्या सख्या भावाला विसरून गेले. मी माझ्या सुखात बुडण्या अगोदर तुझा एकदाही विचार केला असता तर बरं झालं असतं. तुझ्या त्यागाचा विचार केला असता की तू माझ्यासाठी काय काय केलं होतंस. अमोल मला माफ कर. मी रडत रडत त्याची माफी मागत एकच गोष्ट बोलत होते. अमोलने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, ताई टेन्शन घेऊ नकोस. मी अगदी ठीक आहे आणि माझ्या आयुष्यात खूप खुश आणि संतुष्ट आहे. हो, पण तुझं माझ्याशी न बोलणं माझ्या मनाला दुःख, त्रास देत होतं. मी किती दिवस तुझ्यासाठी टेन्शनमध्ये होतो. मग मी माझ्या मित्राच्या भावाला तुझी माहिती काढायला लावली. तो पण अमेरिकेत राहतो आणि तुझ्या घरापासून थोडाच लांब राहतो. त्याने तुला शोधलं आणि तुझी सगळी माहिती मला सांगितली. तेव्हा मला समजलं की तू लग्न केलं आहेस आणि तुझ्या नवऱ्यासोबत खूप खुश आहेस. मला अगोदर तुझी काळजी वाटत होती की माझ्या बहिणीसोबत काही चुकीचं घडलं नसावं. तुला काही झालं तर नसेल ना? माहीत नाही तुझी अशी कुठली मजबुरी होती की तू तुझ्या भावाशी फोनवर पण बोलत नव्हतीस. आणि जेव्हा मला समजलं की तू तिथे सेटल झाली आहेस आणि तुझ्या आयुष्यात खुश आहेस, तू लग्न केलं आहेस, तेव्हापासून मी तुझी काळजी करायची सोडून दिली. मी तुझ्या सुखासाठी कायम प्रार्थना करत होतो. मग नंतर मी माझ्या आयुष्यात सुख शोधायचा प्रयत्न करायला लागलो. काकांच्या बोलण्याचा उशिरा का होईना पण मला पश्चाताप व्हायला लागला की ते बरोबर बोलत होते. मी अगोदर स्वतःबद्दल विचार करायला हवा होता, पण मी तुझ्याबद्दल विचार करून कधीच चुकीचं काम केलं नाही. तू माझी बहीण होतीस आणि तुझ्यासाठी माझी पण काही कर्तव्य होती, ती मी कर्तव्य पूर्ण केली आहेत. अमोल म्हणत मी परत रडायला लागले. अमोल मला म्हणाला, ताई बस, असं म्हणत त्याने कामवाल्या बाईला माझ्यासाठी पाणी आणायला सांगितलं. ती माझ्यासाठी थंड पाणी घेऊन आली. तेवढ्यात खोलीतून एक सुंदर मुलगी बाहेर आली. मी प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघायला लागले.
अमोल म्हणाला, ताई, ही माझी बायको सीमा आहे, बाबांच्या मित्रांची, पवार काकांची मुलगी. त्यांनी तिचं आणि माझं लग्न माझ्याजवळ काहीच नव्हतं तेव्हा करून दिलं होतं. पण सीमा माझ्या आयुष्यात आली आणि माझं नशीब बदललं. सीमा खूप चांगली आहे. ती माझ्या प्रत्येक पावलावर माझ्यासोबत ठामपणे उभी राहिली. तिने मला साथ दिली, मला जगायला शिकवलं. दोघांनी दिवसरात्र मेहनत करून काकाच्या मदतीने लोन घेऊन स्वतःचं एक कपड्याचं दुकान सुरू केलं. आज त्या दुकानाच्या तीन नवीन शाखा सुरू झाल्या आहेत. सीमा माझ्या आयुष्यात आल्यामुळे मी श्रीमंतच नाही तर एका गोंडस मुलाचा बाप झालो आहे. ती माझ्या आयुष्यात लक्ष्मीच्या पावलांनी आली आहे. अमोलची परिस्थिती चांगली आहे हे ऐकून मला आनंद झाला, पण स्वतःची लाज पण वाटायला लागली की मी माझ्या भावाची विचारपूस केली असती तर बरं झालं असतं, त्याला मदत केली असती. प्रत्येक माणसाला देव त्याच्या नशिबात असेल ते देतो. माहीत नाही मी असा का विचार केला की मला माझ्या भावाला माझ्या हिश्श्यामधलं द्यायला लागेल. उलट माझ्या भावाने तर त्याची सगळी कमाई मला दिली होती. पण जेव्हा मला त्याला परत द्यायची वेळ आली तेव्हा माझं मन छोटं पडलं. मी खूप स्वार्थी, मतलबी निघाले. भावासमोर मी खूप छोटी वाटायला लागली. थोड्या वेळापूर्वी जो मुलगा माझ्या पायात उभा होता तो परत आत्या म्हणून माझ्या मांडीवर बसला. मी त्याला विचारलं की तुला कसं माहीत की मी तुझी आत्या आहे? तेव्हा तो म्हणाला, बाबा तुझी सारखी आठवण काढत असतात. म्हणतात तुझी आत्या खूप सुंदर आहे आणि तू तुझ्या आत्यावर गेला आहेस. जेव्हा मी तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हा मला समजलं की तूच माझी आत्या आहेस, म्हणून तर मी तुला मिठी मारली. बघितलं का मी किती हुशार आहे? त्याचं निरागस बोलणं ऐकून आणि डोळे मिचकवत बोलत असलेलं बघून मला अमोलचं बालपण आठवलं. मी त्याला कुशीत घेतलं. परत माझ्या डोळ्यातून पाणी आलं. मी काही दिवस तिथेच भारतात राहिले. भावाशी खूप वेळा गप्पा मारल्या, त्याची खूप वेळा माफी मागितली. अमोलने मोठ्या मनाने मला माफ केलं आणि म्हणाला, ताई, माझ्या मनात तुझ्याबद्दल कधीच तक्रार नव्हती. मी जेव्हा जेव्हा तुझ्यावर खर्च केला तेव्हा कधीच तो परत घ्यायचा विचार केला नाही. माझ्या नशिबातलं देवानं मला दिलं आहे आणि तेच माझ्यासाठी पुरेसं आहे. तू मला फोन करत नव्हतीस ते बघून माझ्या मनाला खूप त्रास झाला होता, पण आता तू इथे येऊन तो त्रास पण दूर केला आहेस. थोडे दिवस भावाजवळ राहून मग माझी महत्त्वाची कागदपत्र घेऊन मी काही दिवस माझ्या सासरी राहिले आणि परत अमेरिकेला माघारी आले. पण आता माझं अमेरिकेत मन लागत नव्हतं. अमोलसोबतचं रक्ताचं नातं जे अगोदर मी विसरले होते ते आता परत जिवंत झालं होतं. आता मला परत भावाजवळ जाऊन राहायची इच्छा होत होती, पण गेलेली वेळ परत कधीच येत नाही. ज्या अमेरिकेत राहण्यासाठी मी माझ्या भावाला, माझ्या नात्यांना विसरले होते तेच अमेरिका आता मला खायला उठत होतं.
आणि बहुतेक हीच माझी शिक्षा होती. स्वार्थी माणसांसाठी देव दुनियेला कधीच स्वर्ग बनवत नाही. म्हणूनच बहुतेक माझी ही दुनिया आता माझ्यासाठीच स्वर्ग राहिली नव्हती. मी माझ्या स्वार्थापुढे माझ्या भावाच्या निस्वार्थ प्रेमाची कधीच किंमत केली नाही. पण माझ्या भावाने कधीच मला त्यासाठी चुकीचं ठरवलं नाही. आज आईबाबांच्या आशीर्वादाने तो त्याच्या संसारात खूप आनंदात आहे.